की आता आपली निवडणूक झालेली आहे, आपण निवडून आलेलो आहोत. आता आपण केवळ एका प्रभागाचे प्रतिनिधी नाही किंवा एका ठराविक मतदारांचे प्रतिनिधी नाही, तर या शहराचे प्रतिनिधी म्हणून आपण काम करतो. आपण या गोष्टीचा विचार करू नका की आपल्याला कुणी मतदान केलंय कुणी नाही केलं, परंतु हे गाव आपलं आहे, हे गाव आपल्याला सुधारायचं आहे, या भावनेनं आपण सगळेजण काम करू. आता हे गाव आपलं आहे. इलेक्शनमध्ये झाले असतील काही राजकीय पक्ष असतात, एकमेकात तुम्ही होते, परंतु इलेक्शन नंतर ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्वांनी विसरल्या पाहिजेत आणि सर्वसामान्य जनतेचं काम चांगल्या पद्धतीनं कसं होईल, अडवणूक न करता कसं होईल, यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि आम्ही ती घेऊ हे या निमित्तानं सांगतो. आणि मामांना आणि आप्पासाहेबांना एकच शब्दात खात्री देतो की ज्या विश्वासानं तुम्ही इंदापूरची सूत्र आमच्या हातात दिलीत त्या विश्वासाला आमच्याकडून कुठंही तडा जाणार नाही याची खात्री देतो. जसं कदम डॉक्टर आत्ता मला म्हणले की पुढच्या चार वर्षामध्ये हातापाया पडून मत मागायची वेळ येऊ नये, पण डॉक्टर साहेब मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की पुढच्या पंचवार्षिकला समोरच्या माणसाचं उभं राहायचं सुद्धा धाडस होणार नाही, एवढा विकास या इंदापूर शहराचा आम्ही करू आणि एकही काम आम्ही इंदापूर शहरामध्ये ठेवणार नाही. सारखं झालं पाहिजे, मोठ्या शहरासारखं झालं पाहिजे. हे शहर तुमच्या स्वप्नातलं तुम्हाला नक्की दिसेल आणि हेच आम्ही तुम्हाला पुढच्या चार वर्षामध्ये याच ठिकाणी सभा घेऊन आम्ही तुम्हाला दाखवून देऊ की या इंदापूर शहराचं कायापालट किती झालेलं आहे. आणि आमची सर्व टीम आज आम्हाला विरोधक असं म्हणत होते की पोरं बाळं घेऊन उभं राहिलेत, त्यांचं काय चालतंय, त्यांचं कोण ऐकणार आहे, परंतु याच पोरांनी, याच तरुणांनी या इंदापूर शहरामध्ये एक नवा इतिहास घडवला की ज्या इंदापूरच्या नगरपालिकेमध्ये आजपर्यंत नऊ आणि आठ शिवाय कधी आम्हाला बहुमत मिळालं नाही, त्याच नगरपालिकेमध्ये आज आमच्या या तरुणांनी चौदा सहाचं विक्रमी मतदानांनी आज पॅनल आणले. यात मला या तरुणांचं खूप मोठं कौतुक वाटतं की ज्यांना इलेक्शनचा निवडणुकीचा अनुभव नसताना सुद्धा या मतदार या बहादर युवकांनी भल्या भल्यांना पाडले. हीच हेच आमच्या तरुणांचं खूप मोठं यश आहे. आणि हे जर असंच जर सहज करत असतील तर काम किती सहजतेने करतील याचा अंदाज तुम्ही बांधा आणि तो अंदाज सुद्धा तुम्ही बांधू शकणार नाही, एवढ्या ह्या स्पीडने आमचे सगळे तरुण काम करतील. आणि या इंदापूर शहरामध्ये कुठल्याही नागरिकांना कुठल्याही अडचणीसाठी अडवणूक केली जाणार नाही. स्वच्छ आणि पारदर्शी कारभार कसा असतो त्या इंदापूर जनतेला आम्ही ह्या पाच वर्षामध्ये दाखवून देऊ आणि मामांच्या आणि आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली या इंदापूर शहराचा कायापालट करण्याचं खात्री मी देतो.